नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि दर आहेत दोन हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार दोनशे चाळीस रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी आहेत चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार सहाशे पन्नास रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत सहा हजार सहाशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार आठशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी आहेत तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत तीन हजार तीनशे चाळीस रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार चारशे रुपये त्रेवत आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायच्या असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद